माता रमाई यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत व वायपट अवास्तव खर्चाला फाटा देत रमाईंचे विचार घरोघरी पोहोचविण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व भीम मुद्रा सामाजिक संघटनेकडून समाजातील आदर्श समाजरत्नांचा गौरव सोहळ्याचे आयोजन न्यू बुधवार पेठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे आयोजित करण्यात आला होता. सुरुवातीला माता रमाई यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या शुभ हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर दैनिक लोकमतचे मुख्य संपादक सचिन जवळकोटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोलापूर महिला पक्ष निरीक्षक दीपाली पांढरे, शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरबाई बागवान, पिंटू डावरे, शशिकांत बापू कांबळे, दैनिक लोकमतचे पत्रकार संताजी शिंदे यांच्यासह प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यावेळी लोकमतचे मुख्य संपादक सचिन जवळकोटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन उत्कृष्ट शैलीत पल्लवी पवार यांनी केले होते.